हेल्थ इन्शुरन्स कंपनी लिमिटेड कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव कंपनी बीपी डायबिटीज अस्थमा कोलेस्ट्रॉल यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी हृदयविकार कॅन्सर ब्रेन ट्युमर किडनी स्टोन यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी अमर्यादित आरोग्य विम्याचे कवर देणारी एकमेव कंपनी सासवड जेजुरी पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स सासवड अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस धन्यवाद आता बारा तारखेला बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी आपल्या शाळेमध्ये <laughs> इयत्ता दहावी आणि बारावीला मार्च महिन्यामध्ये जे विद्यार्थी नापास झालेले असतात तर त्या विद्यार्थ्यांना त्या विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा परीक्षा देण्याची संधी एस एस सी बोर्ड देत असतो तर त्यासाठी आपल्या शाळेमध्ये एक रूम त्या व्यवस्थापनासाठी किंवा त्या उत्तरपत्रिका प्रश्नपत्रिका ठेवण्यासाठी म्हणून एक रूम दिलेली आहे तर ती रूम साधारण परीक्षा होईपर्यंत म्हणजे एक महिनाभर एस एस सी बोर्ड यांच्या ताब्यात असते रोज अधिकारी पोलीस तिथे सील करत असतात त्या रूमला आणि त्याचबरोबर त्या ज्या उत्तरपत्रिका आणि प्रश्नपत्रिका आहेत त्या मोठ्या मोठ्या पेट्यामध्ये येतात आणि त्या पेट्यामध्ये आल्यामुळं आणि पोलीस दिसल्यामुळं जो काही विद्यार्थ्यांचा पालकांचा गैरसमज झालेला असेल तर तो दूर व्हावा म्हणून आपण ही पत्रकार परिषद घेत आहोत तर यामध्ये प्रत्यक्ष वास्तव असा आहे की दरवर्षी आपण ही रूम एस एस सी बोर्डासाठी देत असतो आणि त्याचबरोबर ही रूम मार्च महिन्याच्या परीक्षेसाठी पण देतो दो, दोन महिने आणि आता फेब्रुवारी आत्ता जुलैमध्ये पण देत असतो परंतु काही विद्यार्थ्यांनी म्हणा किंवा काही पालकांनी ही जी बातमी पसरवलेली आहे ती पूर्णपणे चुकीची आहे आणि मी या, या गोष्टीचा निषेध करतो की एवढ्या नामांकित शाळेमध्ये अशी जर घटना घडत असेल आणि अशी जर अफवा सगळीकडं आली असेल याच्याबद्दलची तर ते खरोखरच निंदनीय आहे वास्तव असं आहे की ज्या जो वर्ग आपण एस एस सी बोर्डासाठी दिलेला होता त्याच वर्गातले विद्यार्थी दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी आ, तेरा तारखेला पुरंदर किल्ल्यावर वन विभागाच्या माध्यमातून तिथे गेलेले गेलेले होते आणि त्याचबरोबर ते त्यांची जेवणाची व्यवस्था जी आहे ती आपल्या वागडोंगराशी तिथे केलेली होती तर हे सगळं या सगळ्या गोष्टींचा या घटनांचा काहीतरी वेगळा अर्थ लावून असं सांगण्यात आलं की शाळेमध्ये काहीतरी आहे कोणच तरी प्रेत आहे आणि हे प्रेत शाळेने दडवून ठेवलेलं आहे आणि अशी एक चुकीची भूमिका किंवा गैरसमज लोकांच्यामध्ये सासवड शहरावर पसरवण्यात आला आणि दुसऱ्या दिवशी जे वन विभागाच्या माध्यमातून ही मुलं गेलेली होती त्या मुलांच्याबरोबर आपले शाळेतले सर आणि दोन शिक्षिका त्यांच्याबरोबर होत्या तर या हा सळा प्रोग्राम जो होता तो अगोदर ठरलेलाच होता परंतु त्या घटनेशी याच्याशी लिंक लावून लोकांनी किंवा विद्यार्थ्यांनी पालकांनी गावातल्या काही जा शाळेला विरोध असणाऱ्या किंवा शाळेबद्दल काही वाईट भावना असणाऱ्या लोकांनी हा गैरसमज पसरवल्याचा अंदाज आहे किंवा पसरवलेला आहे तर आत्ता आपण हा जो पसरवलेला गैरसमज आहे याच्याबद्दल आपण ज्या वर्तमानपत्रातून बातमी आलेली आहे तर त्या बातमी देणाऱ्याचा मी शाळा म्हणून या महाराष्ट्र सोसायटी म्हणून त्याचा निषेध करतो आणि त्याचबरोबर त्यांच्यावर पोलीस कारवाई आपण करणार आहोत योग्य ती कारवाई त्यांच्यावर केली जाईल याची आपण निश्चितपणे गांभीर्याने याची दखल घेत घेतलेली आहे गेली आठ दिवसापासून शाळेने इतक्या उशीरा का खुलासा केलाय अगोदर हा खुलासा का केला गेला नाही हा आता ही जी गोष्ट आहे ती अगोदर पालकांच्याकडे गेली पालकांच्याकडून गे काही शिक्षकांच्याकडे ही बातमी आली शिक्षकांच्याकडून माझ्यापर्यंत बातमी आली शुक्रवारी ही घटना शुक्रवारी ही घटना घडली गट तेरा तारखेला आपण व्हॉट्सअप ग्रुपवर विद्यार्थ्यांच्या आणि शिक्षकांच्या म्हणजे वर्गाच्या आपल्याकडे शाळेमध्ये व्हॉट्सअप ग्रुप आहेत तर त्या व्हॉट्सअप ग्रुपवर आपण शनिवारी टाकायला सांगितली आणि रविवारी सगळ्या पालकांनी ही बातमी कळाली की हे जे आपल्या शाळेमध्ये चाललेलं आहे ते सगळं खोटं आहे आणि त्याच्यामध्ये कुठलाही रूम रूमर्स किंवा अफवा याचा मी मुद्दाम उल्लेख केला नाही कारण जी गोष्ट एखादी घडलेलीच नाही तर त्या त्याच्याबद्दल बोलायचं काही कारणच नाही म्हणून त्या कसल्याही घटनेचा उल्लेख न करता स्पष्टपणे आपण सांगितलं की हे जे काही आहे ते सगळ्या अफवा आहेत आणि याच्यावर कोणीही विश्वास ठेवू नये अशा प्रकारचा मॅसेज आपण पालकांना विद्यार्थ्यांना शनिवारी दिलेला आहे आणि तो रविवारी सगळ्यांना समजलेला आहे शाळेमध्ये कसल्याही प्रकारची अम्ब्युलन्स आली नव्हती आपल्याकडे जो पोषण आहार असतो तो पोषण आहार त्या छोट्याशा गाडीमध्ये येतो तर ती गाडी आपल्याकडे तर रोज येते दुपारच्या वेळी आणि सकाळी साडे नऊ ला पण येते मधल्या सुट्टीमध्ये साधारण तो पोषण आहार दिला जातो त्या कालावधीमध्ये ती गाडी येते एक आठ दिवसात कोणता विद्यार्थी घर राहतात शाळेमध्ये ती पण आपण चौकशी केली काल खरं तर पोलीस स्टेशन म्हणजे एस पी आलेले होते डी वाय एस पी आलेले होते आणि त्याचबरोबर इथले स्थानिक पोलीस प्रशासन पण इथे शाळेमध्ये येऊन गेलेलं आहे आणि त्यांनी इथे पूर्णपणे चौकशी केली शिक्षण अधिकारी बोलवले इथे आपण सर बोलवले त्यांच्या तेन त्यांनी ते कुलूप उघडलं त्यानंतर कपाटं बघितली सगळी पेट्या बघितल्या त्यांनी सगळं व्हिडिओ शूटिंग त्याचं केलेलं आहे पोलिसांनी येऊन आणि त्यांनी पण व्यवस्थित दखल घेतलेली आहे आणि त्यांच्या पण असं लक्षात आलेलं आहे की या रूममध्ये आता काहीही नाही त्यांनी बारकाईने सगळीकडं व्हिडिओ शूटिंग केलं आणि त्यांना आम्ही दाखवून दिलं की आपल्याकडे आता काही नाही आहे मग पुन्हा शिवाय याच्याशिवाय एक गोष्ट अजून तुम्हाला सांगायची आहे की पोलीस जो पहारा आहे हे कस्टडी म्हणजे ही आता दहावीच्या प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका तालुक्याच्या आपल्या शाळेत आहेत आता हे खर तर डिक्लेअर करायची गोष्ट नाहीये परंतु पोलीस पहारा इथे कशासाठी असतो चोवीस तास तर त्या प्रश्न प्रश्नपत्रिका लीक होऊ नयेत किंवा काही प्रॉब्लेम होऊ नये म्हणून त्या प्रश्नपत्रिका असतात पण त्यासाठी ऑलरेडी तिथे पोलीस आहेत चोवीस तास त्यांचा पहारा आहे त्यांच्या सहीने ते खोली उघडली जाते आणि बंद केली जाते शिक्षण अधिकाऱ्यांच्या सहीने ते खोली उघडली जाते आणि बंद केली जाते मग असं असताना जर अशा जर आपोआप असतील तर ते अक्षरशः दुर्दैवाच आहे म्हणायचे तर यामध्ये कुठला हा मग काल मी तुम्हाला सांगितलं की काल शाळा ते जे पोलीस प्रशासन आलेले होते इथे तर त्यांना आम्ही कॅटलॉग दाखवले त्या कॅटलॉग वरच्या त्यांनी अगोदर आम्हाला एक नाव सांगितलं कुठलं तरी ते आता आम्हाला नाव आठवत नाहीये मग त्या नावाची मुलगी होती असं सांगितलं मग ते आम्ही कॅटलॉगमध्ये बघितलं तर ती नावाची मुलगी शाळेतच नाही कुठल्याच येतात नाहीये पवार असं आड नाव आहे आणि नाव काहीतरी वेगळे तर ती मुलगी आपल्याकडे नाहीये आणि त्यांनी हे पण बघितलं की कुठल्याही प्रकारची गैरहजरी आपल्याकडे नाही आहे म्हणजे रेग्युलर विद्यार्थी येतात दररोज शाळेत जर अशी घटना घडली असती तर पालकांनी चौकशी केली असती पोलिसांनी चौकशी केली असती विद्यार्थी घाबरले असते विद्यार्थ्यांची गैरहजरी वाढली असती अशा सगळ्या घटना घडल्या असत्या परंतु सगळ्यांना माहितीये म्हणजे गैरहजरी असं लक्षात आलेलं नाही असं देखील समजलंय की ज्या दिवशी आपोआप ससरले त्या दिवशी त्याच्या अगोदरच्या दिवशी किंवा त्या दिवशी असं चर्चा आहे की दोन मुलांमध्ये दोन विद्यार्थ्यांमध्ये मारामारी झाली आणि त्या मारामारीमध्ये एक विद्यार्थी जखमी झाला म्हणून अँब्युलन्स आली होती आणि ते जो दोघांची भांडणं आणि ती मुलीचं जी चर्चा आहे हे एकत्रित प्रकरण होतं असं काही आहे का अशी एक चर्चा ने ने मुलांची होती मुलांची भांडणं झाली होती विद्यार्थ्यांची आपल्याकडे अजून एक तुम्हाला जास्त माहितीसाठी म्हणून सांगतो की आपल्याकडे सीसीटीव्ही आहे काल सीसीटीव्ही फुटेज बारा तारखेपासून त्यांनी चेक केलेलं आहे पोलिसांनी त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना कसलेही अँब्युलन्स आढळले नाही कसलं काहीच आढळलेलं नाही सगळ्यांचे आम्ही खूप खूप प्रसिद्धी माध्यमांच्या स्वरूपातूनच आपले आपली ही बातमी प्रेस कॉन्फरन्स जी आहे ते तुम्ही इथे शाळेमध्ये एका हक्के लव देऊन खूप कमी कालावधीमध्ये आला काय असतं की शाळा प्रशासन म्हणजे फक्त शाळेच आम्हाला माहिती असतं बाकी मग पत्रकार संघ किती आहेत तालुक्यातले किती आहेत शहरातले किती आहेत याची एवढी कल्पना आम्हाला नसते तिथे टॉयलेट आहे टॉयलेट बाथरूम आहे तर त्याचा कदाचित कोणाला तरी वास आला असेल त्या रूमच्या शेजारी तुम्ही जा खाली जाताना ते रूम बघू शकता आता सुद्धा ती रूम जी आहे ती पूर्णपणे पुन सील केलेली आहे आणि त्याच्या समोर आम्ही ते खोली उघडली जाऊ नये चुकून कोणाकडून -कुण। म्हणून आम्ही ते एक रोस्टम ठेवलं म्हणजे भाषण करायचं ते असताना ते त्याच्या दारासमोर ठेवलेलं आहे किंवा ते सील जे केलेले त्याला कोणी हात लावू नये मुलाने सील सील करताना काय वास येत त्यामुळे तर मुलांना काय नाही ते डायडिंग का कुलपाला नाही नाही खे असत नागे नसते ते डिंक चिकटवतात कुलपाला आता जर सहाय्या करायच्या आणि त्याच्यानंतर डिंकला कुलपाला असे पद्धत आहे हो आणि त्यांचं पण चेकिंग असतं म्हणजे आम्हाला सुरुवातीला तरी बेंचेस काढायला लावले त्याच्यानंतर सगळ्या खिडक्या बंद करायला लागल्या की आत्ता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की पेपर लीकचं प्रकरण फार मोठ्या प्रमाणात आहे तर अशा कोणत्या गोष्टी होऊ नयेत म्हणून पोलीस अधिकारी शिक्षण अधिकारी हे सगळं अगोदर चेक करून जातात की ही खोली आपल्याला ठेवायसाठी सुरक्षित आहे का तर ती सुरक्षित आहे असं लक्षात आल्यानंतर मग त्यांनी ते ठेवलेले असं